नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत बोपोडीमध्ये. बोपोडीवरनं तुम्ही पुण्याला जाताना चौक क्रॉस केल्यानंतर त्या ठिकाणी एक खडकी रेल्वे स्टेशनचं खडकी बाजारात जाणारे एक रेल्वे क्रॉसिंग आहे. या क्रॉसिंगवर दरवर्षी समस्या असते. पाऊस पडला की इथली जमीन खाली बसते किंवा माती निघून जाते आणि हे जे रेल्वे रूल आहेत हे रेल्वे रूल वर येतात आणि त्यावरनं दुचाकी स्वार असतील किंवा रिक्षा असेल, दुसऱ्या गाड्या असतील, ह्या घसरतात आणि घसरून पडतात. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. अनेक जण दुचाकी स्वार जे आहेत तिथं पडतात आणि त्यांना जखमा होतात. एखादी जर मोठी वाहन जर मागं असेल तर मोठा गंभीर अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. वारंवार तक्रार करूनही याबाबत योग्य ती कारवाई लवकर केली जात नाही. आता आपल्याबरोबर आहेत या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि ॲडव्होकेट वकील सुनील जपे. ते काय म्हणतायत याबद्दल ते आता आपण बघणार आहोत.
हा, नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट सुनील जपे, सामाजिक कार्यकर्ता, बोपोडी. आपण या साईडला बघतोय, हा जो मार्ग आहे हा पुणे मुंबई महामार्ग आहे. आताच नुकती या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी मार्ग म्हणून संबोधित केला, पालखी येऊन गेली. आता पालखी असताना हा जो आपण खड्डा बघतोय, गेले 10 पालखी असल्यापासून हा खड्डा आहे तसंच त्या अवस्थेमध्ये आहे. खड्ड्यामध्ये कॉर्पोरेशनची लोक येतात, जातात, बघतात आणि यामध्ये कृष्णा कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. त्यांना परवा सांगितलं हा खड्ड्याचं बघा, तर ते म्हणले पाईपलाईन त्या ठिकाणी वरती पाणी वर आलेलं ते होऊन द्या, मग आम्ही काम करतो. तसंच या ठिकाणी आपण बघितलं मागे दुरुस्तीचं काम चालू आहे. म्हणजे हा जो पालखी मार्ग असून देखील अत्यंत संथ गतीने काम चालू असताना आपण या ठिकाणी लोकांचे लहान मुलं येतात, गाड्या चालवतात. हा रेल्वे मार्ग आहे, रेल्वे मार्गातही बघितलं आपण या ठिकाणी रेल्वे मार्गामध्ये लहान मुलं पडतात. या ठिकाणी हा रेल्वे मार्ग वर खाली झाला, गेल्या वर्षी चांगला गेला परंतु वर खाली झालेला असून पुन्हा मनपा या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. आणि मी आमदार साहेबांना विनंती करतो, आपण लक्ष घालून या ठिकाणी स्वतः काम बघावं अशी मी विनंती करतो.
मित्रांनो, हा संपूर्ण रेल्वे मार्ग जो आहे हा खडकी रेल्वे स्टेशनकडनं ॲम्युनिशन फॅक्टरीला जो रस्ता जातो, गाडी जाते ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये कोळसा किंवा इतर साहित्य घेऊन जाणाऱ्या गाडीचा हा मार्ग आहे. या मार्गावर गेले अनेक दिवस रेल्वे गेलेली नाही, तरीही हा ट्रॅक इमर्जन्सीसाठी ठेवलेला आहे आणि या ट्रॅकची गेल्याच वर्षी दुरुस्ती करण्यात आलेली होती की ज्यामुळे वाहन चालकांना त्रास होणार नाही. गेल्या पावसाळ्यामध्ये हा रस्ता जो आहे ट्रॅक वर उचलून याचं काम करण्यात आलेलं होतं, दुरुस्ती करण्यात आली होती. या आपण बघू शकता पुण्यावरनं पिंपरी जाण्याकरता बाजूचा जो रस्ता आहे हा अजून तरी शाबूत आहे, मात्र पिंपरीवरनं पुण्याकडे जाणारा जो मार्ग आहे हा पूर्णतः खराब झालेला आहे. या ठिकाणी आपण ते बघत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.